धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रश्न हा संपूर्ण मुंबई शहराकरता महत्त्वाचा आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा महापालिकेच्या अ, मालकीची जेवढी जागा आहे त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होताना दिसतात. अध्यक्ष महोदय, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला लगतचा जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडच्या फुटपाथवर गॅरेज उभी राहिलेली आहेत, हेअर कटिंग सलून उभी राहिलेली आहेत. याची वारंवार तक्रार ही वॉर्ड ऑफिसला केली, महापालिकेच्या आयुक्तांना भेटून केली, डी पी डी सीमध्ये केली, तरी देखील ती हटवली जात नाहीत. त्यावर आपण नक्की काय कारवाई करणार? जसं सन्माननीय सदस्य सागर साहेबांनी विचारलं की जे अधिकारी काम करत नाहीत या अधिकाऱ्यांवर आपण एम आर टी पी अंतर्गत कुठली कारवाई करणार का? माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक मोडस ऑपरेंडी सगळीकडे कॉमन दिसते. जेव्हा कधी अधिकारी हे तोडायला जातात तेव्हा बरोबर बायकांचा झुळका घेऊन कोणतरी तिकडे पुढे येतं, ती तात्पुरती ती कारवाई थांबवतं आणि अधिकारी तेवढं सांगतात की प्रचंड मोठा लोकांचा विरोध होता त्यामुळे आम्ही ते तोडू शकलो नाही. तर जे लोक हे अशा लोक अशा अनधिकृत बांधकामांना प्रोटेक्शन देतात, खास करून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या सर्व्हिस रोडला, ज्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ दोन दोन तास वाहतुकीची कोंडी होतीये, त्यांच्यावर आपण एम आर टी पी अंतर्गत कारवाई करणार का? असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.